मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मराठी पाठ 15 असे जगावे या कवितेचे स्वाध्याय आता आपण बघूया. स्वाध्याय प्रश्न 1, जोड्या लावा, अ गट ब गट. एक आहे कवेत अंबर घेताना, त्याची जोडी लागते पाय जमिनीवर असावेत. काळीज काढून देताना ओठांवर हसू असावे. शेवटचा निरोप देताना जगाला गहीवर यावा आणि इच्छा दांडगी असेल तर अनेक मार्ग मिळतात. बघा, पहिल्याची जोडी ई सोबत लागत आहे, नंतर दोनची जोडी छोट्या ई सोबत, शेवटचा निरोप देताना तीनची जोडी अ सोबत आणि चारची जोडी आ सोबत. त्यानंतर प्रश्न 2 पाहू. खालील ओळींचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. तर आपण कवितेच्या व्हिडिओमध्ये अर्थ बघितलेला आहेच. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर बघू शकता माझ्या चॅनलवर जाऊन. बघा काय म्हणते, करून जावे असे हे काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना. दोनचं उत्तर बघा, या जगातून जाताना असे काहीतरी कर्तृत्व, या जगातून जाताना असे काहीतरी कर्तृत्व करून जावे की आपल्याला निरोप देताना जगाच्या डोळ्यात अश्रू येतील. आपण आपल्या जीवनात असे काहीतरी कार्य करावे की त्यामुळे आपल्या मृत्यूमुळे समाजाला दुःख होईल. वागावे हे कवितेच्या आधारे तुमच्या शब्दात लिहा. संकटामध्ये कसे वागावे बघा, प्रश्न 3चं उत्तर, आपल्या जीवनात संकटे येतच असतात, पण त्यांना न घाबरता त्यांचा सामना करावा. छातीठोकपणे आव्हानांचे स्वागत करावे. त्या संकटाकडे निर्भयपणे नजर रोखून पाहावे आणि त्यांना सडेतोड उत्तर द्यावे. हे संकटांना न घाबरता तोंड द्यावे याविषयी तुमच्या वाचनात आलेल्या एखाद्या प्रसंगाचे वर्णन करा. तर बालमित्रांनो, माझ्या वाचनात आलेला हा प्रसंग आता इथे मी लिहिलेला आहे. तुम्ही तुमच्या अनुभवातून, तुमच्या वाचनातून गेलेला एखादी प्रसंग लिहू शकता. ठीक आहे. बघा उत्तर, एकदा स्वामी विवेकानंद रस्त्याने जात असताना माकडे त्यांना त्रास देऊ लागले, त्यांना ओरबाडू लागले. माकडाचा झुंड त्यांच्या मागे धावत होता. स्वामीजी घाबरून पळत होते. तेवढ्यात शेतातील एका शेतकऱ्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही पाठ दाखवून पळाल तर ही माकडे तुमचा पिछा करेल, तुम्ही त्यांचा सामना करा. स्वामीजींनी त्या माकडांचा सामना करताच माकडांपुढे छाती काढून उभे झाल्याबरोबर सर्व माकडे परत गेली आणि स्वामीजींची सुटका झाली.
प्रश्न 5 बघा, कवीने या कवितेतून दिलेला संदेश तुमच्या शब्दात लिहा. पहा, कवीने काय संदेश दिलेला आहे. जीवनात येणाऱ्या समस्यांना, संकटांना घाबरू नये, तर त्यांचा निर्भयपणे सामना करावा. नशिबावर अवलंबून राहू नये, तर प्रयत्नाने ध्येय पूर्ण करावे. इच्छाशक्ती मजबूत असेल तर जीवनात अनेक मार्ग मिळतात. प्रचंड यश मिळाले तरी वास्तवाचे भान ठेवावे. या जगातून जाण्यापूर्वी म्हणजे मृत्यूपूर्वी चांगले काम करून जावे, जेणेकरून जेव्हा आपण जाऊ तेव्हा समाज हळहळेल. खेळूया शब्दांशी. बघा, खालील वाक्प्रचार व अर्थ यांच्या जोड्या लावा. अ गटात वाक्प्रचार दिलेले आहे आणि त्या वाक्प्रचारांचा अर्थ ब गटामध्ये दिलेला आहे. तर आपण सुरुवात करू. बघा, एक आहे नजर रोखणे म्हणजे निर्भयपणे पाहणे. पाय जमिनीवर असणे. दोनचं उत्तर आहे वास्तवाचे भान ठेवणे. गगन ठेंगणे होणे चा अर्थ होते ई म्हणजे खूप आनंद होणे. बघा, इथे खूप आनंद होणे. त्यानंतर 4 आहे कवेत अंबर घेणे चा अर्थ काय होते? अशक्य गोष्ट शक्य करणे, म्हणजे उ सोबत त्याची जोडी लागेल. तसंच 5 काळीज काढून देणे म्हणजे प्रिय गोष्ट दुसऱ्याला देणे. अशा पद्धतीने हे जोड्या करायच्या आहे. प्रश्न आ बघा, कवितेतील यमक जुळणारे शब्द लिहायचे आहे. अत्तरला उत्तर हा शब्द यमक आहे, ताऱ्यांचीला स्वप्नांची आणि जातानाला देताना. खालील अधोरेखित शब्दांसाठी समानार्थी शब्द वापरून ओळी पुन्हा लिहा. बघा, इथे अंडरलाईन केलेले जे शब्द आहे त्याचा समानार्थी शब्द लिहायचा आहे त्याऐवजी आणि नंतर पूर्ण वाक्य जसंच्या तसं लिहायचं आहे. बघा, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना. आता अंबर म्हणजे काय होते? आकाश. तर इथे मी फक्त आकाश शब्द लिहिलेला आहे, तुम्हाला हे पूर्ण वाक्य आकाश हा शब्द टाकून लिहायचा आहे. म्हणजे अंबर हा शब्द इथून काढायचा आणि इथे आकाश टाकायचा. वाक्य कसं होईल पहा, पाय असावे जमिनीवरती कवेत आकाश घेताना असं लिहायचा. 2 बघा, असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर. इथे आव्हानाचे हा शब्द काढून टाकायचा, त्याचा समानार्थी शब्द आहे आमंत्रणाचे. तर इथे आमंत्रणाचे शब्द लिहून पूर्ण वाक्य पुन्हा लिहायचं. असे दांडगी इच्छा ज्याची मार्ग तयाला मिळती सत्तर. मार्ग म्हणजे वाटा, इथे मार्ग शब्दाऐवजी वाटा शब्द टाकायचा आणि वाक्य लिहायचं. म्हणजे वाक्य असं होईल, असे दांडगी इच्छा ज्याची वाटा तयाला मिळती सत्तर. प्रश्न 4, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. आयुष्याला म्हणजे जीवनाला, मग इथे जीवनाला शब्द टाकायचा.
नजर रोखुनी नजरेमध्ये जीवनाला द्यावे उत्तर असं लिहायचं. प्रश्न 5, स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर. कातर कातर म्हणजे कंपित कंपित. आता वाक्य कसं होईल कंपित कंपित हा शब्द टाकून? स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कंपित कंपित. या पद्धतीनं हे तुम्हाला लिहायचं आहे. हा जो पॅरेग्राफ आहे हा तुम्हाला वाचन करण्यासाठी दिलेला आहे. ठीक आहे, तर आपण हा वाचून घेऊ. बघा काय म्हणते, सर वर्गात आले, त्यांनी निबंध लेखन स्पर्धेचा निकाल सांगितला व म्हणाले, मला अनिताचा व सुरेशचा निबंध खूप आवडला. कोणाचा निबंध निवडावा हे मला समजत नव्हते. दोघांच्याही निबंधातला आशय मनाला विचार करायला लावणारा आणि स्वतःच्या अंतरंगात डोकवायला भाग पाडणारा आहे. पण तरीही मी सुरेशच्या निबंधाची निवड का केली असावी? तर सुरेशचे सुवाच्य वळणदार अक्षर व शुद्ध बिनचूक लेखन. प्रत्येकाच्या अक्षराचे वळण वेगवेगळे असते. काहींचे अक्षर टपोरे, वाटोळे व बागदार असते. अक्षरात एकसारखेपणा असतो. दोन अक्षरातले, दोन शब्दातले अंतर सारखे असते. अक्षरांचा आकार योग्य असतो. लेखनात स्वच्छता, टापटीप जाणवते. अशा लेखनाला अक्षरांना एक सौंदर्य प्राप्त झालेले असते. तर काहींचे अक्षर खूप गिचमीड असते, ते वाचनीय नसते. हत्तीचा पाय मुंगीला लावल्यावर जसे दिसेल तसे ते अक्षर असते. असे अक्षर कोणाला वाचावेसे वाटेल का? ते अशुद्ध लेखन वाचताना कंटाळा येतो आणि डोळ्यांवर ताण येऊन उगाचच दमणूक होते. आपले लेखन जेवढे सुवाच्य, वळणदार पाहिजे तेवढे शुद्ध आणि बिनचूकही असावे. अशा सुंदर अक्षराची देणगी मिळवण्यासाठी अपार मेहनत घ्यावी लागते. सुंदर अक्षर काढण्यासाठी कसोशीने प्रयत्न करावे लागतात. न थकता न कंटाळता रोजच्या सरावातून अक्षरांना योग्य वळण मिळते. अक्षरांना बागदारपणा येतो आणि मग हळूहळू मोत्यांसारखी सुरेख अक्षरे कागदावर उमटू लागतात. अक्षर बिघडू नये यासाठी कधीही अक्षरांकडे डोळेझाक करून चालत नाही. सुंदर अक्षर हा सुरेख दागिना आहे. हा दागिना मी कायमस्वरूपी माझ्याजवळ ठेवीन असा वसा प्रत्येकानेच घेतला पाहिजे. इथे बालमित्रांनो तुम्हाला अक्षराचं महत्त्व सांगितलेलं आहे आणि माझी सुद्धा सूचना आहे की तुम्ही तुमचं अक्षर सुंदर आणि चांगलं निघावं म्हणून प्रयत्न करा. दोन रेगी वहीमध्ये जर तुम्ही वारंवार लिहून बघितलं आणि सराव केला तर तुमचं सुद्धा अक्षर सुंदर होईल. सुंदर अक्षर सगळ्यांना वाचायला आवडते. आता शेवटी बघू आपण एक छोटासा कॉमेडी जोक आहे आणि तो पाहू. बघा काय म्हणते, सारे हसूया. रमा म्हणत आहे बघा, काय ग गहू कसा आणलास? तर उमा काय म्हणते, पिशवीतून आणला.
रमा, तसं नाही ग, म्हणजे कोणत्या भावानं आणला? उमा म्हणते, माझ्या चुलत भावानं आणला. तर असा हा सुंदर जोक तुम्ही ऐकला आणि मला आशा आहे हा तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून मला सांगा की हा व्हिडिओ कसा वाटला तो. आणि माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की हा व्हिडिओ बघितल्यानंतर माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मैत्री तंत्रज्ञानाशी एक उपक्रम आहे तुम्हाला आणि हा दिलेला आहे बघा इथे. तर याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. याचं उत्तर मी इथे तुम्हाला दिलेलं आहे, हे बघा. तर हे मी आता इथे काही व्हिडिओमध्ये त्याला वाचन करत नाही, तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊन याचं उत्तर लिहू शकता. बघा इथे दिलेलं आहे. तर मी थोडा वेळ हे पॉज करतो आणि त्यानंतर याचा पण स्क्रीनशॉट घेऊन याचं पण तुम्ही उत्तर लिहू शकता आणि अभ्यास करू शकता. ठीक आहे. आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. खूप खूप आभार.